शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या वतीनं या ठिकाणी तिवसा तहसीलदार साहेबांना सर्व शेतकऱ्याच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. आणि आज आमची सुरुवातीला एक छोटेखानी बैठक होती. त्या बैठकीमध्ये भरपूर प्रमाणात शेतकरी होते आणि स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याला कंटाळून सर्वसामान्याच्या न्याय आणि हक्कासाठी सर्व शेतकरी चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र येण्याचे चिन्ह दिसत आहे. त्यानिमित्तानं आम्ही अनेक तिवसा तालुक्याच्या अनेकविध प्रश्नाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी तिवसा तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये शासनाने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी हा आमचा प्राथमिक मुद्दा आहे. त्याच्यानंतर या काळामध्ये सततचा पाऊस झाला, त्यामध्ये तूर, कपाशी, सोयाबीन तसेच अन्य पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत शासनाने करावी अशी आमची मागणी आहे. आणि दुसरं हे तिवसा तालुका असो की अमरावती जिल्हा असो, हा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या जिल्ह्यामध्ये 25 दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे संत्रा पिकाचं कॉकबर्न, फायटोप्थोरा आणि डायडुक्लिया या रोगाचा फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला. त्यामध्ये 70, 75 ते 80% सद्यस्थितीमध्ये संत्रा पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि हा ड्रायबॅक अजूनही निघण्याचे काही चिन्ह दिसत नाही. तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं संत्रा पिकाचं नुकसान होऊन राहिलं. त्यानिमित्ताने 1 लाख रुपये हेक्टरी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याचे करावे अशा पद्धतीची आमची सर्व शेतकऱ्याच्या वतीनं मागणी आहे. त्याचप्रमाणे अनेकदा शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या वतीनं रोही डुक्कर यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे फार मोठे नुकसान होते आणि त्या नुकसानावर थातूरमातूर असं थोडंफार शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. ते अनुदानाच्या ज्या काही जाचक अटी आहेत त्या कमी करून शेतकऱ्यांना 90% अनुदानावरती तारेचं कुंपण हे दिल्या गेलं पाहिजे अशी आमची एक मागणी आहे. अनेक दिवसापासून तालुक्यातील पांदन रस्ते आहे, हे पांदन रस्ते खूप मोठ्या प्रमाणात रखडलेले आहेत आणि पांदन रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी वरिष्ठ लोकप्रतिनिधीचेच साधारणतः कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे त्या पांदन रस्त्याची या पावसामुळे अनेक ठिकाणी दुरावस्था झालेली आहे. तरी त्या पांदन रस्त्याचं सर्वेक्षण करावं आणि रखडलेले पांदन रस्ते त्वरित दुरुस्त करण्यात यावे अशा प्रकारची मागणी आहे. त्याचप्रमाणे कृषी विभागाच्या संदर्भात एक प्रश्न आहे. तो प्रश्न असा की ठिबक सिंचन, तुषार सिंचन, त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे जे काही उपकरणं कृषी विभागामार्फत घेतल्या जाते, त्याचे 22, 23, 24चे रखडलेले अनुदान अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेले नाही आहे, ते मिळण्यात यावे अशी आमची मागणी होती. केंद्र आणि राज्य सरकार आजपर्यंत शेतकऱ्यांना बजेटमध्ये फार तुटपुंजी मदत करत आहे. म्हणजे बजेट, शेतकऱ्यांचं बजेट हे कमीत कमी 15%पर्यंत शेतकऱ्याची एवढी मोठी भूमिका असताना वाढवून देण्यात यावं अशा पद्धतीची आमची शेतकऱ्याची, सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. कृषी क्षेत्राचे एक स्वतंत्र बजेट निर्माण व्हावे अशी आमची मागणी आहे. तसंच पंचतारांकित MIDC Nandgaon Peth येथे संत्रा प्रक्रिया उद्योग स्थापन करावा, तसेच कपासी उत्पादित प्रकल्प उभारण्यात यावा अशा प्रकारची आम्ही शासनाला मागणी केलेली आहे. पंतप्रधान आवास योजनेचा कळीचा मुद्दा येतो. त्या कळीच्या मुद्द्यामध्ये घरकुलाचे अजूनपर्यंत अनुदान आलेले नाही आहे. काही प्रमाणात आले, पण अनेक घरकुलधारक जे लाभार्थी आहे ते सध्या त्यांचं बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहे. एवढ्या पावसातसुद्धा त्यांनी कसं घरामध्ये राहावं ही परिस्थिती निर्माण झाली आहे. या माध्यमातून आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन अवगत केलं की त्यांचे लवकरात लवकर अनुदान येऊन त्या सर्व लाभार्थ्यांना रिलीफ द्यावा. या पद्धतीचं शासनाकडून मिळण्यात येणाऱ्या अनेक योजना आहे आणि मागेल त्या शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ देण्यात यावा. कृषी विभागामार्फत जी या पिरियडमध्ये काय म्हणतो त्याला लकी ड्रॉ अंतर्गत काही योजना दिल्या जातात. त्यामध्ये कसं आहे की आणि प्रत्येकालाच दिलं पाहिजे. त्या लकी ड्रॉचं हा बंद फॅक्ट करून मागेल त्याला मागेल ते यंत्र, मागेल ती योजना शेतकऱ्यांना पुरवली पाहिजे अशी एक आमच्या मानसिक लोकांचं सर्वांचं मत आहे. PM किसान योजनेच्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकरी PM किसान योजनेमधून अजूनसुद्धा वंचित आहे. त्यांची ती शासन स्तरावर अनेक अडचणी दूर कराव्यात आणि योग्य शेतकऱ्यांना काही त्रास न होता लाभ हा तहसील कार्यालयामधून देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचा कळीचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांचे उत्पादन खर्चाच्या डबल त्याला हमीभाव देण्यात यावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. न्याय हक्क विचार मंचाच्या वतीनं ही मागणी केली आहे. जर का ही मागण्या 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचं समाधान झालं नाही तर चांगल्या प्रकारे या ठिकाणी शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल. या पिरियडमध्ये तिवसा तालुक्यातील सर्व शेतकरी एकजूट झालेले आहेत. अनेक प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला त्रस्त शेतकरी स्वतःहून या ठिकाणी येऊन आपल्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याला प्रशासनाने तेवढी दाद द्यावी, अन्यथा आम्ही आंदोलनाचा पवित्रा उचलल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.